हाय, नमस्कार. मी सौरभ मुळे, सेवा ट्रस्ट आणि निसर्ग विज्ञान संस्था डोंबिवली, Vaibhav kulkarni, दिलीप राहुरकर आणि सेवा ट्रस्टमधनं अमृता चुटके असे आम्ही चार जणं आणि उन्मेष इनामदार कला अकादमी, आम्ही तिघांनी संयुक्त विद्यमाने गेली बरीच वर्ष आम्ही वेगवेगळे उपक्रम मुलांसाठी राबवतो आहोत. तसेच आम्ही हे गेल्या 3-4 वर्षापासून करत आहोत. पहिले मुलांची सहल पहिल्या वर्षी आम्ही फणसड अभयारण्यात नेली होती. दुसरी त्यांची सहल जी होती ती कर्नाळ्याला डॉक्टर मेहर अली सेंटरमध्ये होती आणि आता ही जी तिसरी 2025ची जेव्हा आपलं वर्ष संपत आलं आहे तेव्हा जी त्यांची आता जी सहल आहे ती आपण गॅलेक्सी फार्मला शहापूर इथे आपण त्यांची ऑर्गनाईज केली होती. तर ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा होता हे सगळं मुलांनी आपल्याला ऑलरेडी सांगितलेलं आहे की त्यांना इथे कसं वाटलं, इकडचं जेवण कसं वाटलं, इकडचं राहणीमान कसं वाटलं, इकडच्या लोकांनी त्यांना कसं कोऑपरेट केलं, आमच्या संस्थेमार्फत आम्ही त्यांना काय दिलं, तर ह्याच्याबद्दल एक थोडीशी माहिती मी तुम्हाला देतो की गेले 3 वर्षापासून आम्ही त्यांच्यासाठी वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज त्या सहलीमध्ये राबवत असतो की जेणेकरून मुलांना फक्त पुस्तकी ज्ञान नाही तर त्यांना निसर्गाची आवड व्हायला पाहिजे. निसर्गामध्ये जीव जंतू, कीटक, सरपटणारे प्राणी किंवा पक्षी हे कशा प्रकारे जगतात, कशा प्रकारे राहतात, त्यांचं वास्तव्य कुठे आहे आणि त्यांची काळजी जर का आपण आत्ता घेतली नाही तर पुढे जाऊन ते किती धोकादायक होऊ शकतं किंवा पुढच्या पिढींना कदाचित ते बघायलाही मिळणार नाही. या दृष्टीने आमच्या या संस्था आहेत ज्या वाईल्ड लाईफसाठी बरीच वर्ष मेहनत करत आहेत. गेल्या 2 दिवसामध्ये काय उपक्रम राबवले तर पहिल्या दिवशी आम्ही मुलांना सर्पविषयक माहिती दिली. त्याच्यामध्ये प्रथमोपचार आणि दंश कसे टाळावे ही माहिती आम्ही मुलांपर्यंत पोहोचवली. त्याच्यानंतर ह्या माहितीचा उपयोग ते पुढे कशाप्रकारे करू शकतात किंवा सर्पदंश झाले तर ते त्याची माहिती कशी लोकांपर्यंत पोहोचवतील ही एकंदरीत त्याची माहिती दिली. त्याच्यानंतर दुसरं जे सेशन झालं ते मायग्रेटेड बर्डवरती झालं, जे निसर्ग विज्ञान संस्था या संस्थेकडनं दिलीप राहुरकर यांनी दिलं आणि त्याच्यामध्ये मायग्रेशन बर्ड का करतात किंवा कुठले कुठले स्पेसिस जे आहेत जे आपल्याला या भागामध्ये आढळून येतात मायग्रेटेड बर्ड्स, त्याच्याबद्दलची माहिती मुलांना दिली. शिवाय त्याचं महत्त्व काय आहे हे सुद्धा पटवून दिलं. त्याच्यानंतर तिसरा जो सेशन होता त्याच्यामध्ये अँट म्हणजे ज्या मुंग्या आहेत त्यांचं इकोसिस्टममधलं महत्त्व काय आहे, या पूर्ण उपक्रमामध्ये ओव्हरऑल त्यांचे पूर्ण डेव्हलपमेंट कशी होईल, पर्सनल डेव्हलपमेंट शिवाय एन्व्हायरमेंटल डेव्हलपमेंट ही कशी होईल याचा आपण एक अंदाज घेतो आणि त्याप्रकारे मुलांना त्याची पूर्ण माहिती करून देतो की जेणेकरून त्यांना या सगळ्या गोष्टी समजतील आणि ते या गोष्टी पुढे देतील, पुढे नेतील आणि अर्थातच यातून काही अजून मुलं आमच्यासोबत जोडली जातील आणि आम्ही अशा काही काही चांगल्या उपक्रमांमध्ये त्यांना पार्टिसिपेट करू शकू. धन्यवाद.